Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण उकळत्या दुधामध्ये पोहे टाकणार आहोत. तुम्ही यापूर्वी ही रेसिपी कधीच केली नसेल, पण एकदा केली ना तर हा पदार्थ दुकानातून तुम्ही परत विकत कधीच आणणार नाही, कारण की इतका सोपा आहे करायला आणि अगदी झटपट कमी साहित्यामध्ये तयार होणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, त्यासाठी इथे मी एक वाटी इतपत पोहे घेतलेला आहे. पोहे आपल्याला स्वच्छ निसून आणि पाखडून घ्यायचे आहेत. आता गॅसवरती एक कढई किंवा मग तुम्ही पॅन वगैरे खोलगटं ठेवलं ना तापत तरीसुद्धा चालणार आहे. फक्त भांडं जे आहे ना ते थोडंसं खोलगटं वापरा. आता आपल्याला यामध्ये पोहे घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे, जास्तसुद्धा फास्ट गॅस करायचा नाही. म्हणजेच काय, पोह्याचा रंग बदलस तोपर्यंत आपल्याला पोहे इथे भाजून घ्यायचे नाही आहेत. फक्त चांगले एकदम कडकडीत पोहे गरम झाले ना की आपले पोहे भाजले गेलेले आहेत. तर इथे पाहू शकता पोहे आता आपले छान असे भाजून घेतलेले आहेत मी. फक्त एक ते दीड मिनटंच आपल्याला इथे पोहे घ्यायचे आहेत भाजून. अशा पद्धतीने हातावरती घेऊन बघायचे आहेत. जर पोह्यांचा लगेच चुरा होत असेल तर पोहे आपले छान असे भाजूनसुद्धा झालेले आहेत. तर आता बघा, एक प्लेट घेतलेली आहे. आता प्लेटमध्ये आपल्याला हे पोहे काढून घ्यायचे आहेत. पोहे छान असे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, हाताने अशा पद्धतीने मी मॅश केले ना की पोह्यांचा सहज भुगा होतोय. ह्याचाच अर्थ आपले पोहे छान असे भाजून झालेले आहेत. आता एक ते दोन मिनटासाठी इथे मी पोहे छान असे थंड करून घेतलेले आहेत. गरम पोहे लगेच मिक्सरच्या भांड्यात घालू नका. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे पोहे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता इथे मिक्सरचं भांडं तुमचं जे आहे ना ते ओलं नसलं पाहिजे, कोरडंच भांडं असलं पाहिजे. त्यामुळे जर भांडं ओलं असेल तर तुम्ही स्वच्छ असं भांडं पुसून घ्या. आता हे छान असं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी वगैरे अजिबातच वापरायचं नाही आहे, कोरडंच आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, ज्या पद्धतीने आपला बारीक रवा असतो ना अगदी त्या पद्धतीने हे वाटून झालेलं आहे. जर तुम्हाला त्याच्यापेक्षा जर सुद्धा अजून बारीक करता येत असेल ना तर तुम्ही ते सुद्धा इथे तुम्ही करू शकता. फक्त जाडसर वगैरे यामध्ये पोहे आपल्याला ठेवायचे नाही आहेत. आता गॅसवरती तेच पॅन मी पुन्हा तापत ठेवलेला आहे. जितके पोहे घेतले होते ना तितकंच आपल्याला यामध्ये दूध घ्यायचं आहे. आता तुमच्या इथे जे तुम्ही दूध वापरत असाल ना, गाईचं किंवा म्हशीचं, ते सुद्धा वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी गाईचं दुधाचा वापर केलेला आहे. आता बघा, दुधाला छान अशी उकळी आणून घ्यायची आहे.
आणि थोडं थोडं करून हे पोह्याचं जे आपण पीठ करून घेतलं आहे ना ते घालून घ्यायचं आहे. बघा, एकदमसुद्धा घालायचं नाही, नाहीतर मग याचे गठ्ठे तयार होतात. रेसिपी खूप वेगळी आहे. तुम्हाला वाटत असेल आपण इथे शिरा करतोय, पण असं अजिबातच नाही. रेसिपी खूप वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे बघा, सगळे जे पोह्याचं जे मिक्स होतं ना ते आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता इ तुम्हाला वाटलं असेल खूप जास्त कोरडं झालं आहे, पण असं अजिबातच नाही. आपल्याला हे जे पीठ आहे ना ते इतकंच कोरडं पाहिजे. आता छान असं हे मिक्स करून घेऊया. तर बघा, गॅसची फ्लेम कुठेही फास्ट करायची नाही आहे, अगदी स्लो फ्ले फ्लेम ठेवा आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा तूप घालून घेऊया. तुपामुळे या पदार्थाला अजून जास्त छान अशी टेस्ट येते. पण जर तुम्ही तूप वगैरे वापरत नसाल तर त्याऐवजी तुम्ही एक चमचा तेल घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे. बघा, तूप घातल्यानंतर पुन्हा हे छान असं मिक्स करून घेते मी. हा पदार्थ जर तुम्ही एकदा केला ना तर नक्कीच आठवड्यातून एक ते दोन वेळा नक्की कराल, कारण की खूप जास्त अप्रतिम लागतो खायला आणि क खायलासुद्धा तितकाच पौष्टिकसुद्धा आहे. तर बघा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार साखर घालून घेते. तुम्ही साखरेऐवजी गुळाचासुद्धा वापर करू शकता. आणि साखर इथे मी तीन चमचे घातलेली आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल ना तर तुम्ही साखरेचं प्रमाण किंवा गुळाचं प्रमाण कमी केलं तरीसुद्धा चालेल. आता साखर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला एक ते दोन मिनटासाठी झाकण घालून घ्यायचं आहे, म्हणजे जे पोहे आहेत ते छान शिजतीलसुद्धा. शक्यतो पोहे शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता इथे मी एक ते दीड चमचा जी आपली मिल्क पावडर असते ना ती घालून घेतलेली आहे. मिल्क पावडर घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा मग नाही घातली ना तरीसुद्धा चालणार आहे, कारण की मिल्क पावडर न घातल्याने फारशी काही चव याची बदलत नाही. आता बघा, मिल्क पावडर घातल्यानंतर पुन्हा छान असे मिक्स करून घेते. खूप जास्त कमीत कमी साहित्यामध्ये हा पदार्थ तयार होतो आणि कमीत कमी वेळेमध्ये सुद्धा तयार होतो, पण खायला म्हणाल ना तर अगदी अप्रतिम लागतो. पाहुणे रावळे आले ना तर नक्कीच आवर्जून स्वीट डिश म्हणून हा पदार्थ नक्की करा, ते सुद्धा तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. तर आता बघा, अगदी थोडीशी वेलची पावडर घालून घेतलेली आहे आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
वेलची पावडर घातल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि शेवटी वेलची पावडर घालायची आहे, म्हणजे जो वेलची पावडरचा सुगंध आहे ना तो ह्याच्यामध्ये छान उतरला जातो. जर तुम्ही सुरुवातीलाच वेलची पूड घातली तर त्याचा फ्लेवर जो आहे ना तो निघून जातो, इतका चांगला येत नाही. आता एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे थोडंसं आणि हे बॅटर जे आहे ना ते आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हातानेच किंवा मग चमच्याने तुम्ही असं हे छान असं बॅटर सेट करून घ्या. चौकोनी अशी आपल्याला याची वडी करायची आहे, त्यानुसार आपल्याला हे बॅटर सेट करून घ्यायचं आहे बघा. आता इथे मी चमच्याने किंवा मग सुरीचा सुद्धा वापर करणार आहे हे सेट करण्यासाठी. तर इथे पाहू शकता छान असं सेट झालेलं आपलं आहे. तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा थोडा वेळ ठेवू शकता, पण इथे मी गरम गरमच वड्या कट करते. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं ना तर अगदी सहज पटकनी वड्या कट होतील, पण इथे मी गरम गरम वड्या कट करते ना त्यामुळे थोडासा वेळ लागतोय कट करायला. अगदी पौष्टिक वड्या आहेत. बाजारामधून आपण नेहमी मिठाई वगैरे तर नक्कीच आणतो, पण अशा पद्धतीने घरच्या घरी अगदी पौष्टिक मिठाईसुद्धा तुम्ही बनवू शकता. आता गणपती वगैरे येत आहे तर गणपतीला आपण नेहमीच वेगवेगळे प्रकारचे नैवेद्य वगैरे तर करतच असतो गोडाचे, त्यातलाच हा एक सुद्धा नैवेद्य तुम्ही करू शकता. आणि हेच पीठ ना तुम्ही जर मोदकाच्या साच्यामध्ये जर भरलं ना तर त्याचा मोदकसुद्धा होईल. अगदी झटपट रेसिपी आहे, त्यामुळे नक्की एकदा करून बघा, पौष्टिकसुद्धा आहे. आता यावरती थोडेफार ड्रायफ्रूट्स असतील ना ते तुम्ही घालून घ्या. इथे फक्त माझ्याकडे बदाम अवेलेबल होते ना त्यामुळे मी इथे बदामचा वापर केलेला आहे. तुम्ही काजू, पिस्ता, बदाम ह्याचं क्रश करून घेतलं ना आणि ते यावरती घातलं ना तरीसुद्धा दिसायला सुंदर दिसतील. तर इथे बघा आपल्या ज्या वड्या आहेत त्या छान अशा तयार झालेल्या आहेत. अगदी मऊसूत होतात, खायला म्हणाल तर अगदी मऊसूत लागतात, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा ह्या वड्या तयार होतात. दुकानातल्या मिठाईलासुद्धा मागे सारतील अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. त्यामुळे नक्की एकदा करून बघा, घरच्या घरी कमी साहित्यामध्ये अप्रतिम अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.